औंढा नागनाथ शहरामध्ये तसेच औंढा नागनाथ तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पंचायत समिती औंढा नागनाथ येथील महाराज यांची जयंती साजरी. औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जी यू कल्हारे यांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. या प्रसंगी अभिवादन करताना सहाय्यक गटविकास अधिकारी B R Gore, A C Puri, Zameer Aslam, R G Paradkar, C J Gorle, K N Ingole, G N Waghmare, G R Gingine आदी कर्मचारी यांनी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करताना लोहारा खुर्द येथे संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करताना पंजाबराव वरेड, सरपंच विठ्ठल वरेड, उपसरपंच शिवाजी पवार, गंगाप्रसाद चव्हाण, संतोष जाधव, भारत जाधव, पूर्भा चव्हाण, बाळू वरेड व समस्त लोहरा खुर्द गावकरी मंडळी उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी संतोष जाधव, औंढा नागनाथ.